आवाज कुणाचा? अरे जिंदाबाद जिंदाबाद. शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी, शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा. महायुती सरकारने जाहीर केलेली कर्जमाफी, महायुती सरकारने जाहीर केलेली कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा. जिंदाबाद जिंदाबाद. शेतकरी एकजुटीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, अजित पवार, काँग्रेस पक्ष आणि शिंदे शिवसेनेने शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांवर सातत्याने संकट आहे. अवकाळी पाऊस, गारपीट, वादळवारा, नापिकी, शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये घट, वाढलेले शेतमालाचे शेतमालासाठी लागणारे खतांचे भाव, हे सगळं पाहता शेतीच्या मालाचे भाव वाढलेले नाहीत. सोयाबीनचा भाव आहे तेवढाच राहिलेला आहे. कपाशी सहा साडेसहा हजारच्या पुढे गेलेली नाही आणि यंदा असणारं उत्पादन हे अत्यल्प आलेलं आहे. म्हणजे हेक्टरी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सात क्विंटलपेक्षा जास्त कापूस पिकलेला नाही, त्यामुळे उत्पादित खर्चसुद्धा निघालेला नाही. तीच अवस्था सोयाबीनची, तीच तीच अवस्था कडधान्याची आहे आणि म्हणून केळीसारखं पीकसुद्धा नुकसानीमध्ये शेतकऱ्यांनी भोगलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्हा बँकांकडनं किंवा राष्ट्रीयकृत बँकांकडनं शेतकऱ्यांनी घेतलेली कर्ज ही थकबाकी झालेली आहे. सरकारने कर्जमाफीची घोषणा केली, सातबारा उतारा कोरा करण्याची घोषणा केली आणि असं असताना येत्या मार्चमध्ये सक्तीची वसुली होणार आहे. म्हणजे तीन लाखापर्यंतचं कर्ज जर वसूल झालं तर त्याच्यावर अठरा टक्के पुन्हा अठरा हजार रुपये पुन्हा व्याज द्यावं लागणार आहे आणि हे व्याज तीन महिन्यानंतर सरकार परत करणार आहे. मग अशा पद्धतीचं तीन लाख अठरा हजार रुपये भरण्याची शेतकऱ्यांची कुवत नाही आणि याच्यामुळे हे कर्ज जर भरलं गेलं नाही तर येणारा पंचवीस सव्वीसचा खरीप हंगाम धोक्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राष्ट्रीयकृत बँका तर सोडाच, पण जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका ज्या महाराष्ट्रातल्या तेहतीस बँका आहेत त्यापैकी अठ्ठावीस बँका हे एन पी एमध्ये आहेत. या सगळ्या बँका बंद पडण्याच्या मार्गावर किंवा आर बी आयचं लायसन त्यांचं जप्त पडण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणून सरकारने दिलेला शब्द पाळावा. लाडकी बहीणसारखा शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना प्रचंड मतदान केलेलं आहे, त्यांना बहुमताने निवडले आणि महाराष्ट्रामध्ये अडीचशेच्या आसपास जागा त्यांना सरकारला दिलेल्या आहेत. आणि म्हणून सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसू नये, त्यांना दिलेली कर्जमाफी जाहीर करावी. असं न झालं तर महाराष्ट्रामध्ये बँका बुडतील, खरीपाचा हंगाम नष्ट होईल, शेतकरी पुन्हा आत्महत्या करतील. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र हे आत्महत्याचं हब झालेलं आहे. आणि म्हणून हे थांबवायचं असेल तर सरकारने धाडस करावा आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा उतारा कोरा करावा. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना याचबाबतचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या जिल्ह्याचे सर्व.